महादेवाच्या देवळातून बाहेर आल्यानंतर जशी थंडाई प्रसाद म्हणून देतात आणि ती थंडाई पिल्यानंतर मन आणि शरीर अगदी तृप्त होतं, तशीच थंडाई आपण घरामध्ये घरातल्या उपलब्ध साहित्यांमध्ये कशी करायची आणि एकदा जर ही थंडाई तुम्ही पिली ना तर तुम्हाला उन्हाळ्यामध्ये ना असंच पेय पियावंसं वाटेल, इतकी छान लागते. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण करणार आहे महाशिवरात्री स्पेशल मस्त थंडाई आणि ही थंडाई ना झटपट करून तयार होते. याचं जे प्रीमिक्स आपण बनवतो तर हे प्रीमिक्स आहे ना तुम्ही अगदी 7 ते 8 महिने फ्रीजमध्ये आरामात राहतं. किती साहित्य, कोणतं साहित्य किती प्रमाणात घ्यायचं, कसं घ्यायचं, काय किती घालायचं हे सगळं ह्या डिटेलमध्ये मी सांगितले. आणि या पद्धतीने जर तुम्ही थंडाई केली ना तर अजिबात त्याची चव बिघडणार नाही. चला तर मग पटकन रेसिपी कशी करायची सुरुवात करूया.
चमचा खसखस घेतली, 1 चमचा बडीशेप घेतली, अर्धा चमचा ना काळी मिरी घेतली आहे, 1.5 चमचा मगज बी घेतलेले, इथं आहे ना पिस्ता घेतलाय अर्धा चमचा. आणि पिस्ता आणि बघा बदाम ह्याची जी तासीर असते ना ते गरम असतं ह्या दिवसात आणि काजू सुद्धा बघा ह्या दिवसात गरम असतो, पण त्याला थंडावा देण्यासाठी ना इथं गुलाबाच्या पाकळ्या घेतल्यात आपण. आणि आपण इथं जी बडीशेप वापरली आहे ना तर ती सुद्धा आहे ना बघा उन्हाळ्यामध्ये थंड असते. आणि इथं 1 चमचा मी काजू घेतलेला आहे, 5-6 वेलची घेतली, एक जायफळाचा तुकडा घेतलेला आहे आणि इथं बघा केशरचे धागे घेतलेत, पण हे केशरचे धागे आपल्याला नंतर यूज करायचे. आणि इथं तुम्ही आहे ना साखर वापरू शकता, पण मी काय करते ना जेव्हा बघा खडी साखर असते ना तर ही खडी साखर मी काय करते त्याला मुंग्या लागतात लगेच, गावच्या ठिकाणी तर लगेच मुंग्या लागतात. मग मी काय करते खडी साखर आहे ना अशी मिक्सरमध्ये फिरवून घेते आणि पूड करून एका बॉटलमध्ये अशी स्टोअर करून ठेवते. ज्या वेळेस मुलांना दूध द्यायचं असेल ना तर त्यावेळेस यातला एक एक चमचा मी त्यांना देते. आणि साखरेचं प्रमाण आहे ना शक्यतो मी त्यांना कमी देते, पण असं खडी साखर आहे ना त्याचं जास्त देते. तर हे झालं आपलं थंडाईचं साहित्य. आता ही थंडाई बनवण्यासाठी आहे ना तुम्ही बघा हे पूर्ण फक्त काजू, बदाम, खसखस, तीळ हे ना तीळ सॉरी खसखस आणि बडीशेप आहे ना ही ड्राय रोस्ट करून घेऊ शकता. जर तुम्हाला करायची नसेल ना ड्राय रोस्ट तर तुम्ही आहे ना असं सुद्धा डायरेक्ट मिक्सरला वाटू शकता. तर मी काय करणार आहे थोडंसं ड्राय रोस्ट करून घेतलं ना तर बरं पडतं. जरी पावडर शिल्लक राहिली घरामध्ये तरी त्याला आळ्या जाळ्या होत नाही, खराब होत नाही पावडर. तर आपण थोडंसं आहे ना हे ड्राय रोस्ट करून घेऊया. आता इथं बघा मी सुरुवातीलाच कढई गरम करायला ठेवली होती आणि हलकीशी गरम करून घ्यायची, एकदम कडकडीत गरम नाही करायची. गॅसची फ्लेम ही लो करायची आहे आणि लो हीटवर आहे ना आपल्याला इथं काजू, बदाम, बडीशेप आणि काळी मिरी आपल्याला भाजायची नाहीये, काळी मिरी मी काढून ठेवते. इथं बडीशेप घालून घेते. खसखस आपण नंतर भाजणार आहे. इथं पिस्ता घालून घ्यायचा आहे आणि वेलची आणि जायफळ हे आपल्याला भाजायचं नाही. हे ना आपल्याला हलकंसं ड्राय रोस्ट करून घ्यायचंय. जरी ही पावडर आपली घरामध्ये बघा शिल्लक राहिली तरी सुद्धा आहे ना टिकते जास्त दिवस आणि मुलांना तुम्ही आहे ना अशी सुद्धा आहे ना बघा देऊ शकता. म्हणून थोडीशी ड्राय रोस्ट करून घ्यायची आणि यातनं ना हलकासा रंग नाही पण हलकासा आहे ना सुगंध यायला सुरुवात झाली ना की हे गॅस बंद करायचंय आपल्याला. तर बघा यातून आहे ना हलकासा बडीशेपचा सुगंध यायला लागलाय आणि हे ना आपण आता काढून घेऊया. आता इथे ना मगजबी आणि वाळलेल्या गुलाबाच्या पाकळ्या आणि खसखस ही सुद्धा एखाद दुसरा मिनिट फक्त परतून घ्यायची, ड्राय रोस्ट करून घेऊया. यातून सुद्धा हलकासा रंग वास यायला लागला ना तर गॅस बंद करूया. ते बघा खसखस आणि गुलाबाच्या पाकळ्या सगळे एका ह्याच्यामध्ये काढले परातीमध्ये. आता यामध्ये ना आपल्याला आणि यामध्ये ना मी बघा वेलची सुद्धा यामध्येच ऍड केली आहे, तुम्हाला दाखवते दिसणार नाही. ते बघा वेलची सुद्धा जी घेतलेली ना ती यातच ऍड केली. यामध्येच ना बघा अर्ध जायफळ घेतलेलं ते सुद्धा यातच घालायचंय. आणि जी थंडाई बनवायची जी पद्धत आहे ना पारंपरिक, ती पद्धत मी तुम्हाला इथे दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. आता इथं बघा मिक्सरचं भांडं घेतलंय आणि याची ना आपल्याला बारीकसर आहे ना भरड काढून घ्यायची आहे. आता इथं बघा अर्धा कप आहे ना खडी साखर होती ती यामध्येच वाटून घेणार आहे. तर तुमच्याकडे अख्खी असेल ती घालू शकता, पण आता माझ्याकडे होती. आणि खडी साखर सुद्धा यामध्ये वाटून घेतली ना तर पूर्ण मिक्स होतं एकदाच. तर आता आपण चेक करूयात. ते बघा अगदी बारीक नाही आणि अगदी भरड सुद्धा नाही काढलेली. आता हे साईडला ठेवूया. आता ही तर बघा मी अगोदरच आहे ना दूध गरम करायला ठेवलं होतं आणि हे पाव लिटर दूध घेतलेलं आहे मी. तर मी पाव लिटरमध्ये ही थंडाई बनवणार आहे म्हणून पाव लिटर घेतलेले. तर बघा दुधाला आहे ना उकळी आली आणि हा जो मसाला केला होता ना आपण, हा मसाला यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. तर 2 चमचे ना मी हा मसाला घालून घेणार आहे. सुगंध खूप छान येतो आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर आपण आहे ना बघा, ही मी जी दाखवते ना पद्धत, ही पूर्ण पारंपरिक पद्धत आहे आणि पारंपरिक पद्धतीने ना असंच केलं जातं. आता ही ना हा मसाला आहे ना यामध्ये एखाद दुसरा मिनिट चांगला शिजवून घ्यायचा आहे. पूर्ण अर्क आहे ना यामध्ये उतरला पाहिजे हा मसाला घातलेल्याचा. ते बघा, एखाद दुसरा मिनिट चांगला असं शिजवून घ्यायचं आहे. आणि गरम दुधामध्ये, गरम पाण्यामध्ये कोणत्याही आपण सुकं जिन्नस घातलं ना तर त्याचा अर्क लगेच उतरतो, पण आपण हा भिजवून घेतलेला नाहीये मसाला, म्हणून एखाद दुसरा मिनिट ठेवायचा आहे. आता आपल्याला आहे ना गॅसची फ्लेम ही बंद करायची आहे. ते बघा, हे दूध आहे ना मी पूर्ण 5 मिनिटात थंड करून घेतले. आता काय करायचं ते बघूया. आता इथं ना बघा मी हा एक बाउल घेतलाय, त्याच्यावर असा हा कॉटनचा डबल लेअर असलेला कपडा ठेवलेला आहे. आता त्यामध्ये ना आपल्याला हे दूध घालायचंय आणि थोडंसं थंड झाल्यानंतर घालायचं, कोमट असताना घातलं तरी हरकत नाहीये. आता तुम्ही म्हणाल मग हा मसाला केलेला आपण फेकून द्यायचा का, तर नाही द्यायचा आहे, आपला जरा सुद्धा मसाला वाया जाणार नाहीये. आणि हे चांगलं आहे ना मस्त असं गाळून घेऊया. हे बघा व्यवस्थित असं गाळून घेतलंय आणि त्यातला ना हा एवढा चोथ्या निघालाय, गाळणीमध्ये काढून घेतलाय व्यवस्थित दिसावा म्हणून. आता सर्व कसं करायचं ना ते बघूया. तर इथं ना मी बघा आईस क्यूब घेतलेत, चिटकलाय एक, हा घालून घेऊया. यामध्ये ना जे थंडाईचं दूध केलं होतं ना ते घालून घ्यायचं. प्यायला जर म्हणाल ना चव खरंच खूप छान लागते. आणि बघा देवळातनं बाहेर आलो ना की पहिल्यांदा या दुधाचा ग्लास देतात हातामध्ये. आता यावर आहे ना थोडेसे केसरचे धागे घालणार आहे, ऑप्शनल आहे, घालायचं असेल तर घाला, नाही घातलं डायरेक्ट मिश्रण वाटताना जरी घातलं ना तरी हरकत नाहीये. आता जो आपण चोथ्या काढला होता तर त्याचं काय करायचं, आता त्याचं काय करायचं ते दाखवते. तर इथं बघा मी हे ना असे छोटी छोटी पानं घेतलेत, तुम्हाला दाखवण्यासाठी छोटी पानं घेतलीत मी, मोठी घेतली तरी चालतात. आता इथं हे दोन अशी पानं ठेवून घेते मी आणि जो आपण चोथ्या काढला होता तो चोथ्या मी आहे ना यावर घालणार आहे. असं आहे ना हे मिनी पान खायला खूप छान लागतं, तर हे असं हा चोथ्या यावर घालून घेणार आहे. आणि यामध्ये ना तुम्ही बघितलं तर आपण वेलची जायफळ सगळं सगळं घातलंय आणि भरपूर प्रमाणात घातलंय, तर ते इथं ठेवून घेणार आहे मी.
आता यावर आहे ना थोडीशी तुटी फ्रुटी घालून घेते. आणि बघा असं पान आहे ना मुलांना जेवल्यानंतर तुम्ही दिलं ना खरंच आवडीनं खातील तुमचं पान आणि बाहेरून खायची ना जायची गरज लागणार नाही. यामध्ये ना मी तुटी फ्रुटी घातली आणि आपली ही थंड पावडर आहे. यावर आहे ना तुम्ही केसर सुद्धा ठेवू शकता. ते बघा जशी महादेवाच्या देवळातून बाहेर आल्यानंतर थंडाई मिळते ना आणि त्याच चवीची ही थंडाई सुद्धा बनते. घरातल्या उपलब्ध साहित्यांमध्येच बनवले, बघितलं तुम्ही. आणि एकदा ना ह्या महाशिवरात्रीला असा आस्वाद घ्या आणि कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला जर लाईक केलं नसेल ना तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.